सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
त्र्यंबकेश्वर येथे साधू महंतांनी केलेल्या पर्वस्नानात दिसली कुंभमेळ्याची झलक. त्र्यंबकेश्वर येथे ज्योतिर्लिंगाचे तसेच कुंभमेळ्याचे ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी शैवपंथीय साधूंचे दहा आखाडे, त्यामुळे येथील साधू महंत श्री आद्य शंकराचार्य जयंती व महाशिवरात्री पर्वकाळ मोठ्या उत्साहात साजरा करतात. याच अनुषंगाने महाशिवरात्र पर्वकाळ निमित्त स्थानिक दहा आखाडे आश्रम व मठातील साधू संतांनी आज कुशावर्तामध्ये पर्वस्नान केलंय. कुंभमेळा स्नानाची आठवण यावी असा हा सोहळा होता. रात्री बारा वाजेपासून श्री पंचायती निरंजनी आखाड्यामध्ये साधू संत जमण्यास सुरुवात झाली. दोन बँड पथक, तीन बग्गी, तीन सेट पेशवाई थाटाच्या लाईटच्या छत्र्या, चार घोड्यावर हातात तलवार घेऊन विराजमान झालेले नागा साधू, नाचणारे घोडे, तलवारी, दांडपट्ट्याचे खेळ दाखवणारे युवक, मणिचक्र फिरणारे युवक, साधू महंत, शेकडो शिष्य परिवार असा सर्व लवाजमा रात्री एक वाजता मिरवणुकीने निघाला. डॉक्टर आंबेडकर चौक, नगर पालिका कार्यालय, रिंग रोड, तेली गल्ली मार्गे ठीक तीन वाजता मिरवणूक कुशावर्तावर आली. मिरवणूक ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. मिरवणुकीत महामंडलेश्वर एक हजार आठ स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती निरंजनी आखाडा, एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज जुना आखाडा, ठाणापती महंत विष्णुगिरी महाराज जुना आखाडा, ठाणापती महंत धनंजय गिरीजी निरंजनी आखाडा, पीर गणेशनाथजी महाराज गोरक्षनाथ मठ, महंत महेंद्रगिरी महाराज, महंत गिरिजानंद सरस्वती खडेश्वरी महाराज आदींसह विविध आखाड्यांचे ठाणापती, पदाधिकारी, साधू महंत, भक्त परिवार सामील झाले होते. कुशावर्त तीर्थावर गंगापूजन करून सर्वांनी पर्वस्नान केलंय. यानंतर ठीक चार वाजता सर्व साधू संतांनी भगवान त्र्यंबकेश्वराच्या गर्भगृहात जाऊन पूजा केली आहे. मंदिराच्या सभामंडपात ध्यानधारणा केली आहे. यावेळी निरंजनी आखाड्याचे तीर्थपुरोहित वेदमूर्ती प्रमोद जोशी उपस्थित होते. देवस्थान ट्रस्टच्या वतीने सर्व साधू संतांच्या स्वागत केले. तसेच मंदिर प्रवेशापूर्वी उत्तर महाद्वारासमोर माजी नगरसेवक शामराव गंगापुत्र यांनी फटाक्याची आतिषबाजी करत सर्व साधू संतांवर पुष्पवृष्टी करून स्वागत केले. यानंतर गोरक्षनाथ मठामध्ये सर्वांना अल्पोपहार देण्यात आला. तेथून सर्व साधू संत निरंजनी आखाड्यात आले व नंतर आपापल्या स्नान स्थानावर निघून गेले. पर्वस्नान बघण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. साधू संतांनी धर्मकार्याकरता भगवे वस्त्र अंगावर घातले होते. त्यामुळे या पर्वस्नानाला देशभरातील साधू संतांनी हजेरी लावावी असे आवाहन ठाणापती महंत विष्णुगिरी महाराज यांनी केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.